अक्षर आहे म मगराचा. आता म वरनं चित्र ओळखा बरं. दिसतंय सगळ्यांना? मोर. इकडे बघा, माकड. Very good. हे बघा मासा. आणि इकडे बघा, हे काय आहे? मांजर. मांजर माहिती सगळ्यांना? आणि हे कोणतं अक्षर आहे? म. कोणतं अक्षर आहे? या म अक्षरावरनं हे शब्द तयार झालेले आहे. आता बघा, आपण इथे शर्ट बघा, हे काय माझ्या हातामध्ये? माळानी एकच माळ येते. मग काय म्हणायचं? माळ. काय म्हणायचं? इकडे बघ बेटा, इकडे बघ. बघा, दोन माळ असतात, आपण माळी म्हणतो, पण ही किती आहे? एकच माळ आहे. हा, तर कशावरनं तयार झाले? म वरनं. आता बघा, ही सगळ्यांना आवडणारी वस्तू.
मिरची.
आवडते का सगळ्यांना? मिरची आवडते तुम्हाला? नाही, तिखट असते मिरची. मिरची शब्द कशापासून तयार झालेला आहे? म वर्ण. कशापासून तयार झाला आहे? म वर्ण. आता बघा, हा मेहंदी. मेहंदी. आता मेहंदी शब्द कशापासून तयार झालेला आहे? म वर्ण. Very good. आता हा बघा मोर. मोर शब्द बघा, मोर शब्द आलेला आहे इथं बघा. हा, कशापासून तयार झालेला आहे? म वर्ण. कशापासून तयार झालेला आहे? तर बघा, मच्या वस्तू आल्या लक्षात सगळ्या? हे सगळ्या ज्या वस्तू आहे त्या वस्तू कशापासून तयार झालेल्या आहे? म अक्षरावरनं. कशापासून तयार झालेल्या आहे? म अक्षरावरनं. Very good. अक्षर आहे कोणतं अक्षर आहे? देवांश इकडे येऊन जा. कोणतं अक्षर आहे? म एक आता आहे बघा बरं, काय बघा बरं, कोणाला ओळखता येतं? Very good. कोणतं अक्षर आहे? र. रवीचा. कोणतं आहे? आता बघा, चित्र दिसतंय तुम्हाला, तिच्यावरून बघा. पहिले चित्र काय आहे? राखी. आता रक्षाबंधन येणार आहे ना, तर पहिलं चित्र काय आहे? राखी. त्याच्यानंतर बघा पेरू. हा, तर याच्यात आलेलं आहे का बघा बरं, आलेलं आहे ना? हा, नंतरचं चित्र काय आहे? रई. रवी. रवी आपण वरण वरण हाटतो ना, हा, काय म्हणतात तिला? रवी. आता बघा, हे सगळे शब्द कोणत्या अक्षरापासून तयार झालेले? इकडे बघा माझ्याकडे, हे कोणतं अक्षर आहे?
लवी.
र. आता बघा, इथे आपलं काही वस्तू ठेवलंय. हा काय आहे? रुमाल. कोणत्या अक्षरापासून तयार झालंय? र पासून. र पासून. हे बघा रबर. रबर कशापासून तयार झालेले आहे?
लवी.
र शब्द, र अक्षरावरनं. बघा हे रबर परत आ तुम्ही खोड रबर म्हणतात, पण याला रबर म्हणतात. हा, हे पण रबरनं तयार झालेलं आहे. हे काय बघा, रिमोट. रिमोटचं पहिलं अक्षर काय आहे?
र. Very good. काय पहिलं अक्षर? र. आता हा रुपया. काय आहे? रुपया. कशावरून तयार, कशा कोणत्या अक्षरावरून तयार झालंय? र. फक्त एकटा गणेशच उत्तर देतोय आणि सुमेश. लक्ष द्या, कोणत्या अक्षरापासून तयार झालेलं आहे? र. कट कर. ब बदकाचा. आता बघा, ब वरून कोणता शब्द तयार झालाय? बशी.
बशी.
त्याच्यानंतर इकडे बघा बस. त्याच्यानंतर खाली बघा बादली. इकडे काय आहे?
चिमणी.
बदक. हा, आणि इकडे काय दिसतंय?
चिमणी.
बगळा. कालच मी तुम्हाला चित्र दाखवले ते, काल आपण भिंतीवर होतो तेव्हा आपण दाखवले, लक्षच ठेवता नाही तुम्ही. आता बघा आपण इथे दुस- बघा ही काय आहे? बॉटल. याच्यामध्ये कोणतं अक्षर आलं? ब. बॉटलमध्ये कोणतं अक्षर आलं? ब. बॉटल शब्द कोणत्या अक्षरापासून तयार झाला? ब शब्दापासून. ही बघा, ही काय आहे? बास्केट. बास्केटमध्ये कोणतं अक्षर आलं? ब बदकाचा. ब बदकावरून बास्केट शब्द तयार झाला. ए इकडे लक्ष द्या. आता हा काय आहे? बॉल. आता बॉल शब्द कशापासून तयार झाला? Very good. कशापासून तयार झाला? बघा, लक्ष दिलं तर एकदम छान उत्तरं सांगता येतात. तुम्ही लक्ष देत चला. आता ही माझ्या हातात काय आहे? कोणत्या अक्षरापासून तयार झाली? व्हेरी गुड, ब बदकापासून. आता सगळ्यांची आवडणार आवडणारी वस्तू काय आहे? आलू म्हणतो का आपण घरामध्ये? काय म्हणतो? बटाटा. आपण हिंदी बोलतो का आपल्या घरात? मराठी भाषा बोलतो आपण सगळेजण. काय हा? आता बटाटा शब्द कशापासून तयार झाला? फक्त ब, बदक नाही म्हणायचं, फक्त ब अक्षर आहे. या- याला काय म्हणता? अक्षर. आणि हा काय आहे? शब्द. याला काय म्हणायचं? अक्षर. आणि याला काय म्हणायचं? शब्द. कारण याच्यात भरपूर अक्षर आलेले असतात. तर ब पासून काय तयार झालेलं आहे? बटाटा. आता ही बघा बादली. तुम्ही बादलीचं चित्र बघितलं? हा. आता ब मध्ये पण काय आलंय? बादलीमध्ये पण काय आलंय? हा, बादलीत लपलाय ब, बटाट्यात लपलाय ब, बांगडीत लपलाय ब, बास्केटमध्ये लपलाय ब, बॉलमध्ये लपलाय ब, बॉटलमध्ये लपलाय ब, बैलमध्ये लपलाय ब. बघा, जर आपण बैल शब्द लिहिला तर त्याचं पहिलं अक्षर काय येईल?
फक्त ब सांगितलं मी तुम्हाला. ब मध्ये जर आपण बैल शब्द लिहिला तर कोणतं अक्षर येईल पहिलं? मग बैल मध्ये लपलाय ब. हे सगळे जे अक्षर तयार वस्तू ज्या आहे आपल्याजवळ त्या कोणत्या अक्षरापासून तयार झालेल्या आहे? ब पासून. कोणतं अक्षर आहे? पहिलेच कोणतं अक्षर आहे? हे जे मोठ्या सर्कलमध्ये काढलाय तो कोणता अक्षर आहे? ल लसूण. आता चला बरं, लवर कोणते कोणते शब्द दिसत आहे? लेझिम. लेझिम वाजवतो ना आपण. हा, त्याच्यानंतर लाडू. लाडू मध्ये गुलाबी अक्षर कोणतं दिसतंय? ल. हा, त्याच्यानंतर बघा लसूण. बघा गुलाबी रंगाचं अक्षर दिसतंय, आपल्या पुस्तकात पण दिलेले.